मी खूप लांबून आले, थोडं बोलूया ना आपण. आता मी जिजाऊ नाहीये, मी आता प्रतिभा जाधव आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया पण घ्यायच्या आहे. आणि आणखी नाटकात कसं असतं, एक चौकट असते, त्याच्या बाहेर आपल्याला जाता येत नाही. परंतु सांप्रत काळावर बोलायचं म्हटल्यानंतर मला प्रतिभा जाधव व्हावं लागतं आणि नंतर मी हा संवादाचा एक 5-10 मिनिटाचा कार्यक्रम घेते. मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला हे ऐकून? काही नवीन विचार मिळाला का? डोक्यात काही चुकीचे विचार असतील ते काही खोडून निघाले का? असतात आपल्या मनात. आपण भावनेच्या आहारी जातो आणि धर्म ही खूपदा अफूची गोळी असं म्हटलं जातं आणि ते तसंच आहे. धर्म ही अफूची गोळी आहे. आपल्या भावना लगेच चेपतात, भडकतात वगैरे. काय नाही, माणूस धर्मच खरा धर्म आहे. तुम्हाला सांगते, माणूस धर्मच खरा धर्म आहे. कोरोनात आपण अनुभवलं ना, कोण कोणाचं, कुणी कुणाला रक्त देत होतं, कुणी कुणाला मदत करत होतं, कुणी कुणाला उचलत होतं, कुणी कुणाला ऑक्सिजन. एवढा मोठा धडा शिकल्यावर सुद्धा आपण पुन्हा त्या धर्माच्या घाईतच येऊन पडतो, कारण आपल्या भारतीयांच्या डोक्यात काहीतरी केमिकल लोचा आहे, आहेच. आपण घुमून फिरून परत तिथेच येतो. तर काय नाही हो, माणूस असणं फार सुंदर आणि छान गोष्ट आहे. स्त्री सन्मान शिकवला पाहिजे आपण. म्हणजे काय होतं आपल्याकडे, एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाला ना तर आपण इतके भामटे आणि भुरटे माणसं असतो ना, आपण काय करतो, आपण बघतो ती कोणत्या जातीची, धर्माची, आणि मग प्रतिक्रिया द्यायची की नाही, मग निषेध मोर्चे काढायची की नाही, मग आंदोलन करायची की नाही, मग पोस्ट लिहायची की नाही. माणूस माणूस आहे ना, एखाद्यावर अन्याय झाला तर माणूस म्हणूनच तुम्ही पेटून उठलं पाहिजे, माणूस म्हणूनच तुम्ही प्रतिक्रिया दिली पाहिजे, पण तसं होत नाही. हां, आणखी एक गोष्ट सांगेन मी तुम्हाला, आपण वाचत नाही, आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत शिकतो. तुमचं सोलापूर विद्यापीठ आहे ना, सोलापूर विद्यापीठामध्ये डिग्रीज असल्या तरी पण आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे एकदम वफादार विद्यार्थी असतो, निष्ठावान विद्यार्थी असतो. आला मेसेज की कर फॉरवर्ड, आला मेसेज की कर फॉरवर्ड, अजिबात आपण खात्री करत नाही. आपल्याला घाई होते एखाद्याला मारण्याची, म्हणजे कशी, अमुक अमुक कुणीतरी ऍडमिट झाला की आपण याला मारून आणि श्रद्धांजली वाहून मोकळे होऊन जातो. तो बिचार, त्याला जगायचं असतं अजून, तो आहे. आणि आपल्याला ना स्पर्धा लागली आपल्यामध्ये. काय स्पर्धा लागली आहे? एक्सक्लुझिव्ह ब्रेकिंग न्यूज कोण देतं आधी, तर ही स्पर्धा लागली. आणखी एक सांगेन मी, आपला एक निर्णय असला पाहिजे आणि आपली एक भूमिका असली पाहिजे. आता किती जणी विचार करतात मला माहित नाही, आपले स्वतःचं मत असतं का? निर्णय घेता का तुम्ही तुमचे स्वतःचे? ज्या विद्यार्थिनी बसल्या आहेत त्यांनी लक्षपूर्वक ऐका. तुमचं भूमिका आणि तुमची मत असलं पाहिजे, निर्णय क्षमता असली पाहिजे. आपण आयुष्यात खूप सकारात्मक राहायला पाहिजे, खूप सकारात्मक राहायला पाहिजे. मी एवढं सांगेन इथल्या विद्यार्थिनींना, स्वतःच्या नावाचा ब्रँड तयार करा, ब्रँड. मी तर स्वतःला नेहमी सांगते, भीड में चलना मंजूर नाहीये मुझे, मी मेंढरू नाहीये, मी माणूस.
आहे आणि मला बुद्धी आहे आणि माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे. मी मेंढरू नाही आहे, मैं भीड़ का हिस्सा नहीं हूँ. आपल्या नावाचा ब्रँड तयार करा. मॅडम, काय ब्रँड तयार करायचा? अरे, तुमच्यामध्ये जे जे बेस्ट आहे ते ते शोधा. काहीही असू शकतं. माझ्याकडे अभिनय आहे, माझ्याकडे लिहिणं आहे, तसं तुमच्याकडे काहीतरी असेलच ना. एक दैवी काहीतरी असतंच आपल्याकडे देणं. त्याला पॉलिशिंगची गरज असते फक्त. आणि इथला शिक्षक वृंद खूप चांगला आहे, तो तुम्हाला जाणीव करून देईल तुझ्यामध्ये हे चांगलं आहे. अगदी काहीही पाककला असेल, रांगोळी असेल, संवाद ही सुद्धा कला आहे. संवाद साधता आला पाहिजे. मॅडम, आम्ही तर बोलतो. अरे पण काय बोलता, कसं बोलता? अभ्यासुनी प्रगटावे, अभ्यासुनी प्रगटावे. उचलली जीभ, लावली टाळ्याला, असं चालत नाही. प्रतिक्रियावादी होऊ नका. आम्हाला लगेच हं, हं, मी ह्या तर तू त्या, होतं ते होऊ दे. नाही, तुम्हाला माहिती आहे, एक गंमत सांगते. भांडायला आणि शिव्या द्यायला अक्कल लागत नाही. भांडायला, शिव्या द्यायला बुद्धी लागत नाही. बुद्धी प्रेम करायला लागते, बुद्धी स्वीकारायला लागते. बघ, मी आता इकडे काही एक शिवी घाला कुणाला तरी, बघ भांडण सुरू, लागली बुद्धी. काही मेहनत लागते का? पण कुणाविषयी काहीतरी चांगलं बोलायचं. हा, तू आज छान दिसते, सगळ्या मस्त आल्या खणाच्या साड्या घालून, तू आज छान दिसते, हे किती छान आहे ग तुझं, तू छान बोलते, तू छान चालते, तू छान प्रेझेंटेबल आहे, मॅडम तुम्ही छान अँकरिंग केलं, मस्त. हे बोलायला फार बळ लागतं बरं का, साधी गोष्ट नाही आहे. समोरच्याचं कौतुक करायला फार बळ लागतं आणि मन मोठं लागतंय. ते काय नेहमीच आहे तिचं, काय बोलते ते. हे किती सहज आहे पहा ना, याला अक्कल लागते का? तिथे बसून बघा कळेल, इथं येऊन बघा कळेल. शिक्षक शाळेत शिकवायचे तेव्हा म्हणायचे आगाऊ मुलाला, हे इकडे तू इथं उभं राहा, मी तिथं बसतो. मग कळतं ना त्या त्या भूमिकेत गेल्यानंतर. तर मी तुम्हाला एवढं सांगेल, अंधश्रद्धा पाळू नका. श्रद्धा तुमचा वेगळा भाग आहे. मी तर तुम्हाला सांगते, मी कुठले दगड वगैरे पूजत नाही जेव्हापासून मी वाचायला लागले. म्हणजे साक्षर असणं वेगळं, <laughs> सगळे सुशिक्षित माणसं सुसंस्कृत असतात, एखादा संस्कृत असतो आणि उच्च शिक्षितांनी जास्त माती केली आहे आता सध्याच्या काळात पाहिलं तर. उच्च शिक्षितांमध्ये जितका वाईट विचार आपल्याला अलीकडे दिसतो ना, का हो दादा, बरोबर का? हा, ते पण सहमत ना? हा, तर उच्च शिक्षितांनी खरंच शिक्षण आणि जगणं बरोबर हात धरून चालतंय काय पाहायला पाहिजे आपण. शिक्षण, आमच्याकडे BCS ची एक विद्यार्थिनी नंगे पाव आ रही थी, उन्हाळ्याचे दिवस. म्हटलं काय होई, काय झालं? ती म्हटली की मॅडम अमुक अमुक जवळचा नातेवाईक वारला आणि मी ठरवलं तेव्हापासून मी एक महिना चप्पल घालणार नाही. म्हटलं कोणत्या वर्गात शिकते तू? म्हणे BCS. बाई गो, म्हटलं BCSच्या पोरांचे हे हाल असतील तर मग आर्ट्सच्या पोरांचा विचारू नको. अगं म्हटलं तू शिकते काय, तू बोलते काय, तू वागते काय, तुझं शिक्षण आणि तुझं वागणं हे दिसायला नको का? तू संगणक विज्ञान शिकते आणि तू तुझ्या गावाहून कुठं आडवणी 12 किलोमीटर आहे तिथून स्टँडवर उतरते, पायी पायी येते, पायात काही गेलं तू तूच जाशील ना त्या नातेवाईकाला भेटायला तिथं, तुला काही झालं तर मग तू काय कर, तू जग. जन्माला आलीस ना, जग, विवेक जागरूक ठेव, विवेक विचार. अगदी सकाळी प्रॅक्टिकलला आलेल्या मुली धडाधड कोसळतात उन्हामुळे. मॅडम उपवास होता. दोन वेळेस छान जेवायला मिळतंय ना, जेवावं माणसाने. उपवास तो रस्त्यावरचा भिक्षेकरी पण त्यालाच नाही पावला अजून तो. तू का करतेस घरात सगळं काही चांगलं असताना? ठीक आहे, उपवास कसला करावा? उपवास वाईट विचारांचा करा. नाही ते नाही, ते उपवास असला तरी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार येतातच म्हणा. हा, त्याचा नाही उपवास करणार. हा, दुसऱ्या विषयाची निंदा टीका येतेच म्हणा, त्याचा नाही उपवास करणार. हे काय दांभिकपणा दाखवायच्या गोष्टी मला काही कळत नाही. आणखी एक बायांनो, तुम्हाला माहिती आहे आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे, पितृसत्ताक पद्धती आहे आपल्याकडे. आणि या पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये बायांना मानसिक गुलाम केलेला आहे आणि पुरुषांपेक्षा बाया जास्त कट्टर पितृसत्ताक आहेत. माहिती आहे का? लोकांनी काय केलंय, पुरुषांनी ठरवून दिल्या गोष्टी, हे तू कर. मला सांगा, एकही असा उपवास नाही की किंवा व्रत नाही जे पुरुषांनी बाईसाठी करायचं असतं. पण आमचे मेंदूच गहाण पडले तिथं. नाही बाई संस्कृती बाई, नाही परंपरा आहे बाई, नाही बाई. म्हणजे विचार करणारच नाही. चिकित्सा करायला शिका, चिकित्सा. आपलं संविधान आपल्याला स्वातंत्र्य देत आहे, ते तुमच्या पुढे आहे, त्याची चिकित्सा करा. मी पण होते कर्मदरिद्री प्रचंड, मी पण केले उपवास तपास, ते बंद केलं मी. <laughs> वाचायला लागले मी, संविधान पुसते, महात्मा फुलेंचं सगळं मग वाङ्मय पुसते. एकही उपवास असा नाही. मी विचार करू लागले की अरे मीच सगळे नवऱ्यासाठी उपवास करायचे, हा चुकून मागून पण एक उपवास आपल्यासाठी करत नाही, दीर्घायू व्हावं मी. बघा ना, वट सावित्री बायांच्या पदरी देऊन टाकले, हरतालिका बायांच्या पदरी देऊन टाकले, आणखी ऋषीपंचमी करता आणखी कुठले कुठले किती पांढरे ढवळे काळे पिवळे सगळे उद्यापना करता तुम्ही, सगळे मंगळवार बुधवार करता तुम्ही, पण माझ्या ऐकिवात नाहीये. आमच्याकडे बाया ना पठणाला बसतात, कुठला तरी पाठ वाचतात. मी म्हटलं बायांनो एवढा अभ्यास केला असता सगळ्या PhD झाल्या असत्या बरं. <laughs> आपल्याला कळलं पाहिजे ना काय वाचावं काय ऐकावं, हे कळलं पाहिजे. अंधश्रद्धांच्या मागे लागू नका. शरीर आणि उपवास तपास करता आणि सगळे जड जड पदार्थ खाता आणि आधीच बधीर अजून बधीर होतो आपण. आपल्याला यांनी सांगितलंच आहे बायांना काहीच कळत नाही, बाई माणूस आहे, तिला काही अक्कल नाही, तिला काही कळत नाही, असं काही नाही. मी इथं सावित्री, जिजाऊ, अरुणा शानबाग मांडते, ते एवढ्यासाठीच मांडते की हा इतिहास आहे स्त्री सन्मानाचा, सगळ्यांना माहिती व्हावा म्हणून. केवढी मोठी भूमिका आहे शिवाजी महाराजांची, उंची केवढी आहे, त्यांचं वैभव केवढं आहे, त्यांचं नाव केवढं आहे. मग त्यांचं नाव आणि लौकिक एवढं असेल तर त्यांना जन्माला घालणारी बाई किती मोठी असेल, बरोबर की नाही? ते यायला पाहिजे की नाही? आपण अगदी लाजत पुसतो, लाजतो, पुसतो, संकोचतो आणि मागे मागेच राहतो. पुढे यायला शिका, बी बोल्ड, धीटपणे पुढे यायला शिका. चुकाल माकाल हरकत नाही, दुसरा कुठे तुमच्यापेक्षा भारी आहे, तो पण तसाच असतो. या पुढे या, घाबरू नका. आणि मुलांना घरात आहे ना स्त्री पुरुष समतेचा संदेश द्या बरं का. मी म्हटलं ना पुरुषांपेक्षा बाया जास्त आग्रही असतात. तू मुलगी आहेस, तू मुलगी आहेस, तू मुलगी आहेस.
तू मुलगा आहे, तू मुलगा आहे, तू मुलगा आहे. कसं करतो लहानपणापासून आपण? म्हणजे आपण ज्या शाळेत शिकलो ना पहिली दुसरीला, आता माझ्या वयाच्या ज्या असतील आणि माझ्या आधीच्या ज्या असतील बरं का सर, तुम्हाला पण ते पुस्तक होतं बालभारतीमध्ये, आपल्याला एक धडा होता, कमल इकडे ये, पाट घे, अभय हात धू, पाटावर बस, कमल वाढ, अभय जेवण कर. अभयने जेवण केलं, तो निघून गेला, कमल आहे पाट उचलायला आणि खरकटं ताट उचलायला. पण आम्हाला कधीच असा प्रश्न पडला नाही, कमल जेवली का, कमल कधी जेवली का, कमलचा उपवास आहे, कमल हेच काम करते रोज. बघा ना आपले धडे पण कसे होते. मी आत्ता मी शिकले, मी उत्तरं दिले, मी पास झाले त्या क्वेश्चनवर, पण ते प्रश्न मला आता पडताय. हे प्रश्न तुम्हाला अजूनही पडत नसतील तर मग कुछ तो गडबड है भाई, काहीतरी गडबड आहे, काहीतरी एक लोचा आहे, बरोबर आहे. बघा ना धडे पण कसे होते, मानसिक गुलामीचे धडे होते लहानपणापासून. मग ते पहिलीचं पोरग आहे ना, हा धड्यामध्ये ती पोरगीच वाढते त्याला आणि भाऊ जेवतो, तू गप, तू पोरगी आहे, तू वाढायचं. बघा बरं का, अप्रत्यक्षपणे कसे धडे दिले जातात. हा एवढंच काय, तुम्ही जेव्हा जत्रेत आणि यात्रेत जाता, तुम्ही जेव्हा जत्रेत आणि यात्रेत जाता तेव्हा मुलींना काय खेळणी घेऊन देता? ठरलेलो आहे काय? मुली मुली सांगा, बाहुली, भातुकली, भांडी कुंडी. आणि पोरांना, पोरं कुठे? तुम्हीच घेऊन देता, तुम्हीच सांगताय, तुम्हीच हसताय, ही चांगली गंमत आहे. तर तुम्ही काय घेऊन देता त्याला? जम्बो आयशर, आयशर, हा अजून बाईक, अजून फोन, अजून जीप, ट्रक, सगळी वाहनं. पोराला कधी चुकून बाहुली घेऊन दिलेस आपल्याला? घेऊन दिली असती त्यांनी खेळली असती, पण तुम्ही म्हणता ना खेळली असती. मुलीला गाडी घेऊन दिली असती तरी ती खेळली असती. पण आपल्या डोक्यात आहे ना स्त्री पुरुष असमानता पक्क बसलेली, जे आपल्याला आपल्या आईबापाकडून आलं, आईबापाला तिकडून आलं, तेव्हा आपल्याला कोणत्याच टप्प्यावर वाटलं नाही का हे बदलावं म्हणून? हा तू मुलगी आहे तू हे खेळायचं, तू मुलगा आहे तू हे खेळायचं. तिला आयुष्यभर भांडे कुंडेच आहेत नशिबात, आणि लहानपणी पण तेच, हा त्याच्या बाहेरच नाही. तू मोठ्याने हसायचं नाही, मुलीची जातेस, नीट चालायचं, नाजूक चालावं. हे काय चाललंय मग पुरुषासारखं बाप्यासारखं बोललं जातं ना, हळू हसावं, बाईची जाते, परक्याचं धन आहे. म्हणजे आपण किती जेंडर बायस करतो ना आपल्यापासून, आणि मग कशाला गळ्या काढतात तुम्ही बाहेर की महिलांवर अत्याचार होत आहेत. मुलींना व्यक्ती म्हणून घडवलं पाहिजे आणि बाईकडे व्यक्ती म्हणून पाहिलं पाहिजे समाजाने, यासाठी आपण आग्रही राहिलं पाहिजे. लक्षात ठेवा, या खूप बारीक सारीक गोष्टी आहेत. मी कुठल्याही अंधश्रद्धा पाळत नाही, मी वाचते, खात्री करते आणि ती गोष्ट स्वीकारते आणि मग ती सांगते. इथं मला बोलावलं, अनेक मुद्दे आहेत बोलायला, फिर कभी तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है. येऊ परत कधीतरी. हं? तर मला इथे बोलवून कारण सुरवसे मॅडम कुठे गेल्या? आहेत ना सगळे? हां. तर श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी, कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 121व्या जयंतीनिमित्त जिजाऊ सावित्री रमाई महिला बाल विकास समिती, कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शी यांनी आयोजित केलेल्या महिला मेळाव्यामध्ये मला व्यक्त होण्याची संधी दिली त्या या समितीच्या अध्यक्ष सुरवसे मॅडम, त्या सातत्याने संपर्कात आहेत. गवळी मॅडम तर पहाटे पहाटे उठून आले. 5:30ला गाडी येणार होती, 4लाच आली. त्या बिचाऱ्या झोपेत उठून तयार होऊन पटकन आले मला घ्यायला. त्या गवळी मॅडम आहेत, राठोड मॅडम आहेत, सगळ्या सूत्रसंचालन करणारे. मला नावं, मला माफ करा, वयामुळे मला नावं लक्षात राहत नाही. आता माझा शिवबा केवढा आहे, माझं वय काय असेल विचार. तर हे सगळे पदाधिकारी, सगळी प्राचार्य मंडळी, सकाळी गोरे सरांनी माझा सत्कार इथे केला, ती आणि त्यांची सगळी टीम, सगळ्यांची नावं मला आठवत नाहीयेत सगळ्यांचे. आणि मैत्रिणींनो, मुलींनो, हे बघा, मी जाते ना खूप तळमळीने तिथे विचार मांडते. फक्त या कानातून वारे नाही का इकडून तिकडे गेले वारे, नाही फुंकले सोनारे, असं होता कामा नये. तुमच्या डोक्यात प्रतिभा जाधव निदान उद्या सकाळपर्यंत राहिलं पाहिजे. झोपेतून उठल्याबरोबर प्रतिभा जाधव आठवली पाहिजे तुम्हाला. मग पुढचं ते काम तिचं बरोबर करेल, पण ती आठवली पाहिजे. नवीन विचार देऊन जाते, तो सांभाळा, तो पुढे न्या. आरती ना, हां आरती ना, प्रीतीची बहीण नाही, मला तसा वाटला. मला भेटायला काही लोक येणार होते इथे, मैत्रिणी असो. तर तुम्हाला मी दिलेला संदेश पोचला तुमच्यापर्यंत, पटला? आपण देशाचे कोण आहोत? मालक आहोत. आपण देशाचे मालक आहोत. 5 दिवसासाठी आपण माणूस, 5 वर्षांसाठी आपण माणूस नेमतो कामं करायला. त्याने नीट नाही कामं केली, मागून मालक बोलून घ्यायचं परत 5 वर्षांनी. तुम्ही सगळ्या वोटर्स आहात, सजग राहा. हा, ये रुतबा मेरे सर को मेरे संविधान से मिला है. ही जागा तुम्हाला एवढी सगळ्या महिला आहेत नाही तर महिला कॉलेजेस इथं हे अल्पसंख्याक आहेत आज, हे अल्पसंख्याक आहेत. आपली परिस्थिती प्रचंड वाईट होती, तुम्हाला माहिती आहे. रांधा वाढा, उशी काढा, चूल आणि मूल. इथं एक महिला बोलते आणि घरातल्यांच्या जबाबदारीची तमा न बाळगता महिला प्रसन्न चेहऱ्याने इथं बसता. नाही तर बाई आमच्या यांना गरम गरम पोळी लागते, मला गेले मैत्रिणीचं जेवायची वेळ झाली, असं न करता इथं महिला बसलेल्या आहेत, त्याचा मला आनंद आहे. हे कुणामुळे माहिती आहे? हे संविधानामुळे शक्य आहे, हे लोकशाहीमुळे शक्य आहे. त्यामुळे रुतबा मेरे सर को मेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. ये जो सम्मान मिला है वो भी तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है.
शेवटी दुष्यंत कुमारांच्या ओळी, सिर्फ हंगामा खडा करना ही मेरा मकसद नहीं. मी एवढ्या लांबून याच्यासाठी आले नाहीये. मला काही प्रसिद्धी बिसिद्धीची अजिबात हाव नाही, मला नको पण आहे ते. मला माझा विचार पोहोचला पाहिजे इथल्या वाड्यापाड्यापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत, यासाठी तळमळ आहे. बाई म्हणून खूप कसरत करावी लागते. म्हणून सिर्फ हंगामा खडा करना ही मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश ये है कि सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना ही मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. आग तेरे सीने में ना सही, मेरे सीने में सही, हो कहीं भी मगर आग जलनी चाहिए. ये सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए. धन्यवाद, धन्यवाद.
यानंतर डॉक्टर प्रतिभा मॅडम यांचा सत्कार होणार आहे. मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav sir, सचिव डॉक्टर पाटील PD Patil sir, त्यानंतर चितोळे बापू, सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर जिजाऊ सावित्री रमाई महिला माननीय प्रतिभाताई जाधव यांचा सत्कार करावा. समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्टेजवर जायचं आहे. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. अशी थोर आई राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ.
माझी पुस्तकं आणली आहेत काही, ज्या इच्छुक असतील त्यांना सवलतीच्या दरात इथे आहेत.
संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर जिजाऊ सावित्री रमाई महिला विकास बळ समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आजच्या डॉक्टर प्रतिभा मॅडम यांचा सत्कार व सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचा सत्कार व सन्मान करायचा आहे. यानंतर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतांनी होणार आहे. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की वंदे.